शंभर.
शंभर रुपये.
हां, आणि ह्या ज्या आहेत त्या ट्रॅव्हल बॅग आहेत, म्हणजे आपण एक तीन चार दिवसाचे कपडे आपण सहज याच्यामध्ये ठेवू शकतो.
बरं. ट्रॅव्हल राहू शकतो. आणि इकडे आपल्याला एकशे वीस रुपये श्री कुलस्वामिनी प्रसन्न
एकशे वीस रुपये. किंवा कोणत्या तुमच्या देवाच्या नावाचे.
एक एक दोन दोनच लागतात ना, तर ते सेट आहे.
बरं. आणि ह्या वह्यांचं कसं आहे सेट? कसं आहे हा वह्यांचा सेट बघतो आपण.
हा सेट आहे साधारण ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये.
शंभर ग्रॅमला साठ रुपये किंमत आहे.
साठ रुपये.
हो.
बरं. आणि
आणि ह्याची धूपस्टिक आहे, ही पंधरा रुपयाला आहे.
पंधरा रुपयाला.
आणि भीमसेनी कापूर आहे शंभर रुपये शंभर ग्रॅम.
स्टॉलवरती आलेलो आहे. काय काय आपल्या स्टॉलवरती?
अ, माझ्याकडे कुर्तीज आहेत, गाऊन्स थ्री हंड्रेड स्टार्टिंग आहे, म्हणजे थ्री हंड्रेडची रेंज आहे सगळी.
हां. ओके. थ्री हंड्रेडची रेंज आहे. बरं.
स्मॉल साईजपासून थ्री एक्स एलपर्यंत आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे कुर्ला ईस्टला केदारनाथ मंदिर रोड, नेहरू नगरचा राजा हॉल. इथे मित्रांनो आहे ना अहाना इव्हेंट्स यांनी दोन दिवसाचे प्रदर्शन भरवलेलं आहे आणि प्रदर्शन आहे ना तीस मे एकतीस मे. टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तर नक्की जाऊन चेकआउट करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता मी आहे ना नेहरू नगरच्या इथे उभा आहे, कुर्ला ईस्ट येथे. समोरच आपल्याला तुम्ही स्टेशनवरनं आलात तर चालत अवघ्या दहा मिनिटावरती आहे. आणि तुम्हाला केदारनाथ मंदिर किंवा तुम्हाला आहे ना इकडे मंगेश कुडाळकर यांचं ऑफिस विचारायचं आहे, बरोबर त्याच्या बाजूला आपल्याला इकडे आहे ना नेहरू नगरचा राजा त्यांचं हे सभागृह दिसत आहे. आणि या हॉलमध्ये आहे ना आतमध्ये अनघा इव्हेंट्स यांनी दोन दिवसाचं प्रदर्शन भरवलेलं आहे, तर ते जाऊन आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मोरया.
चला आता आपण आहे ना पहिल्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि हा पहिला स्टॉल आपल्याला आहे ना रांगोळीचा बघायला मिळतो आहे. काका नमस्कार.
नमस्कार.
काय काय आपल्याकडे रांगोळीमध्ये?
माझ्याकडे रांगोळ्यांचे बरेच प्रकार आहेत. म्हणजे ज्याला आपण बॉर्डर लाईन म्हणतो, देवाच्या नावाची, याला दैनंदिनी म्हणतात, या छोट्या रांगोळ्या आहेत किंवा अजून मोठ्या असे ते देवाच्या बोडण्याची रांगोळी म्हणा किंवा सहस्त्रकमळ अमुक खूप बऱ्याच, म्हणजे याच्यामध्ये कमीत कमी सात आठशे व्हरायटीज आहेत.
हां,
जेवढ्या काढू तेवढ्या कमी आहेत तसं ते. आता मी रंग भरण्याचं काम करतो आहे. एक दोन मिनिटात आपल्याला लक्षात येईल की इथे कसा रंग भरला गेला आहे. ह्या आधी व्हाईटनी रांगोळी काढून घेतलेली आहे, नंतर हा रंग रॅ रँडमली मी भरतो. आता इथे जरा
आता ही आपण रांगोळी काढली आहे ना काका?
हा, हे आता आधी व्हाईट काढली, ते आता त्याचा रंग भरला आहे. आता त्याच्या पुढची प्रोसेस अशी की ही रंगाची रांगोळी ह्याच्यावर हे चार डॉट दिसतात बघा, ते डॉट त्याच्यावर ठेवून मॅच करायचे.
हां,
हे ठेवताना चुकून हलली तरी काहीही फरक पडत नाही, कारण रांगोळी खालचा बेस तसाच तसाच आहे, तो काय हललेला नाही आहे. परत एका बाजूला रांगोळी घेऊया आपण आणि अशी जस्ट स्प्रेड करायची. एकाच बाजूने जनरल स्प्रेड करूया आपण. ते वारा असल्यामुळे थोडी गडबड आहे अर्थात.
वा सुंदर.
Thank you.
ह्याची काय प्राइस आहे?
ह्याची दोनशे वीस रुपये,
दोनशे वीस रुपये. बरं, आणि इकडे आपल्याला एकशे वीस रुपये श्री कुलस्वामिनी प्रसन्न प्रदर्श
ह्याची एकशे वीस रुपये. हां, किंवा कोणत्या तुमच्या देवाच्या नावाच्या तुमच्या स्वतःच्या कोणत्या जरी माहिती असेल तर त्यासुद्धा बनवून दिल्या जातात.
श्री गणेशाय नमः. हा बनवून मिळ मिळतील. बरं, तर ऑर्डरप्रमाणे बनवून मिळतील. श्री गणेशाय नमः आहे, श्री स्वामी समर्थ आहे, गजानन महाराजांचं.
गजानन महाराज म्हणजे सध्या जेवढ्या विचलित म्हणजे चलित लोक गोष्टी आहेत त्या सगळ्या आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हां,
महालक्ष्मी प्रसन्न आहे.
आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय काका?
Nine double two one four double five eight double five nine double two one four double five eight double five. Thank you, धन्यवाद. प्रियंका कला रांगोळी नावाने आहे. धन्यवाद सर.
तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि स्टॉल नंबर एकला येऊन व्हिजिट करा. Thank you. पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. स्टॉल नंबर आहे दोन. नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवरती?
नमस्कार. माझ्या स्टॉलवर इरेझर्स आहेत, पेन्सिल्स आहेत, क क्रेयॉन्स आहेत, बुक्स आहेत, टिफिन, वॉटर बॉटल, खूप साऱ्या गोष्टी जे शाळा सुरू होती आता, त्यामुळे त्याला उपयोगी पडतील अशा.
ओके, बरं, तर इथे आपण बघतोय आपल्याला इकडे ड्रॉइंग बुक्स बघायला मिळते आहे. हा पूर्ण सेट आहे की सिंगल पण मिळतो?
नाही, सिंगल सिंगल देणार, कारण ड्रॉइंग बुक ही शाळेत जास्त लागत नाही, एक एक दोन दोनच लागतात ना, तर त्या सेट आहे.
सिंगल देणार आहे. बरं, शाळेत जास्त लागत नाही. बरं, आणि ह्या वह्यांचं कसं आहे सेट? कसं आहे हा वह्यांचा सेट बघतोय आपण.
हा सेट आहे साधारण ऐंशी रुपये. हां
ऐंशी रुपयाला. बरं, तसं तिकडे आपल्याला पेन्सिल आहेत, नटराज पेन्सिल, अप्सरा आहे.
हां.
बरं, तिकडे कलरचा आहे आपल्याला सेट बघायला मिळतो आहे. तसंच पुढे आपण बघितलं तर असे कंपास बघू शकतो आपण. कसे ते कंपास?
हे कंपोस्ट आहेत ऐंशी रुपये.
ऐंशी रुपयाला. बरं, हे रबर आहेत का?
हो, हे पाच पाच रुपये.
बरं, कसे ते? पाच पाच रुपयाला रबर आहे.
कारण हल्ली मुलांना अट्रॅक्शन असतं ना व्हील्सचं, तर त्याच्या शेपचाच व्हील शेपचा.
बरं बरं आता शा शाळा चालू होते, तसे इकडे पाटी पण आहे.
हां,
वह्या पुस्तकांना घालण्यासाठी कवर पण आहेत. कसे ते कवर?
हे कव्हर आहे ते पंचेचाळीस रुपये.
पंचेचाळीस रुपये. बरं, तसं टिफिन बॉक्स आहे लहान मुलांसाठी. आता शाळा चालू होणार आहे तर तुम्ही टिफिन बघू शकता.
दोन ग्रेडमध्ये आहेत त्याच्यात.
ओके,
हा जरा थोडा हाय एंडचा आहे आणि हे दोन आहेत हे थोडे रिझनेबल आहेत कॅटेगरी.
बरं, रिझनेबल आहे. बरं, ह्याची काय किंमत आहे?
ह्याची आहे एकशे वीस रुपये.
एकशे वीस. आणि हे
हे दीडशे रुपये आणि हे आहेत ते पन्नास पन्नास रुपये.
हे पन्नास पन्नास.
हां, ही बॉटल आहे एकशे वीस रुपयाची.
बरं, आणि बॉ वॉटर बॉटल एकशे वीस रुपयाला.
हां,
ओके, एकशे वीस रुपयाला शाळेसाठी वॉटर बॉटल आहे.
आणि ही छोटी आहे लहान मुलांना हे.
ओके, छोटी आहे ती ऐंशी रुपयाला. बरं, तर असे काही तुम्हाला स्टेशनरी रिलेटेड किंवा शाळा आता चालू होते त्या रिलेटेड तुम्हाला इकडे सगळ्या वस्तू बघायला मिळणार आहेत त्या ताईंच्या स्टॉलवरती. स्टॉल नंबर आहे दोन. Thank you. आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवर?
नमस्कार. आमच्याकडे घरगुती प पद्धतीने बनवलेल्या अगरबत्ती आहे, मसाला अगरबत्ती, सेंटेड अगरबत्ती, धूप स्टिक आहे, भीमसेनी कापूर आहे आपल्याकडे आणि सेंटेड अगरबत्ती आणि अष्टगंध आहे, जे ट्यूबच्या स्वरूपामध्ये आहे, ते कोरडं पडत नाही त्याच्यामुळे.
हां, बरं, अष्टगंध.
आणि मुख्य म्हणजे ह्या अगरबत्ती ज्या आहेत त्या बिलकुल ते घरगुती पद्धतीने बनवणार, त्यामुळे त्याचा धूर वगैरे किंवा त्याचा त्रास वगैरे होत नाही.
बरं, आणि काय किंमत आहे?
ही शंभर शंभर ग्रॅमला साठ रुपये किंमत आहे.
साठ रुपये.
हो.
बरं, आणि
आणि ह्याची धूप स्टिक आहे ही पंधरा रुपयाला आहे आणि भीमसेनी कापूर आहे शंभर रुपये शंभर ग्रॅम आहे.
पंधरा रुपयाला. शंभर रुपये शंभर ग्राम आहे.
हो.
बरं,
त्याची मार्केटमध्ये प्राईस एकशे साठ किंवा दोनशे रुपयेपर्यंत आहे. त्या आपल्याकडे शंभर रुपये शंभर ग्रॅम आहे.
तर पूजेचे जे आपल्याला साहित्य लागतं, अगरबत्ती, धूप वगैरे, तर हे सगळं काही तुम्हाला या दादांच्या स्टॉलवर बघायला मिळणार आहे.
हो हो हो.
तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉल इकडे भेट द्या. Thank you. चला, आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. काय काय आपल्या स्टॉलवरती?
माझ्याकडे कुर्तीज आहेत, गाऊन्स थ्री हंड्रेड स्टार्टिंग आहे, म्हणजे थ्री हंड्रेडची रेंज आहे सगळी.
हां, ओके, थ्री हंड्रेडची रेंज आहे. बरं
स्मॉल साईजपासून थ्री एक्स एलपर्यंत आहेत आणि लहान मुलींचे कपडे टू इयर्सपासून एट इयर्सपर्यंत आहे, टू हंड्रेडची रेंज आहे, दोनशेची रेंज आहे.
बरं, ओके, दोनशेची रेंज आहे. बरं, आपण इथे बघू शकतो.
आणि वेस्टर्नमध्ये पण दोनशेची रेंज आहे, ते पण प्लस साईजपर्यंत आहे.
ओके, वेस्टर्नमध्ये. ओके, तर हे वेस्टर्नमध्ये आपल्याला ते बघायला मिळतात आहेत आणि रेंज आहे त्यांची दोनशेची. इकडे तुम्ही ते बघू शकता, खूप सारे ऑप्शन्स बघायला मिळतील. तसंच लहान मुलांच्या ह्याच्यामध्येही आपण खूप सारे ऑप्शन्स बघतो आहे, बघू शकतात खूप सारे ऑप्शन्स आहेत. आणि ह्यांची पण स्टार्टिंग रेंज आहे दोनशे रुपये आहे. आणि ते कुर्तीज आहेत ना हे?
कुर्तीज. हा,
बरं, तर तुम्हाला लॉंग कुर्तीज वगैरे घ्यायचे असेल स्टार्टिंग तीनशे रुपयापासून आहे. तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला भेट देऊ शकता. Thank you.
thank you.
आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवरती?
माझ्याकडे आहे फरसाणचं आहे,
बरं,
ग्रीन चकली आहे, मूग डाळ चकली आहे, नाचणी चकली आहे, त्याच्यानंतर लसूण चिवडा आहे, डाएट आहे, मसाला शेंगदाणा आहे, भाकरवडी आहे.
आणि हे काय?
हे सगळं ची चीज बॉलमध्ये आहे. साधी शेव आहे, त्याच्यानंतर स्पेशल भेळ आहे,
बरं, ओके. आणि डो डाईट चिवडा पण आहे पन्नास रुपयाला, दोनशे ग्राम आहे.
नंतर डाएट भेळ आहे, डाएट चिवडा आहे, पन्नास रुपयाला. हो
बरं, दोनशे ग्राम आहेत ते पन्नास रुपयाला आहेत.
हो हो हो.
बरं, भाकरवडी आपण बघतो शंभर ग्राम आहे वीस रुपये.
भाकरवडी आहे वीस रुपये.
तर आपल्याला अशी चकली बघायला मिळतील आणि ही ग्रीन चकली पण आहे त्यांच्याकडे. आणि ही, ही मुगाची आहे ना?
हो
हो, मुगाची पण चकली आहे आणि नाचणीची पण आहे. तर असे काही तुम्हाला चकली किंवा चिवडा वगैरे काही घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला भेट देऊ शकतात. आणि ताई, तुम्ही ऑनलाईन वगैरे ऑर्डर घेतात?
हो, ऑनलाईन वगैरे ऑर्डर मिळते.
बरं, काय कॉन्टॅक्ट नंबर आहे तुमचा?
Seven zero two one four seven three eight seven two, Alpana Lele.
म्हणजे आपल्या मुंबईला ऑल ओव्हर डिलिव्हरी.
हो हो हो.
तर तुम्हाला ह्याच्यामधलं काही ऑर्डर करायचं असेल तर नक्कीच त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा त्यांच्या स्टॉलला येऊन व्हिजिट करा. स्टॉल नंबर आहे पाच. Thank you. आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेला आहे. स्टॉल नंबर आहे तीन. नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवरती?
नमस्कार. Cookies, donuts, brownie.
okay, बरं, आणि काय साधारण स्टार्टिंग आहे?
ट्वेंटी फायपासून स्टार्टिंग आहे ईच प्राईस.
ओके,
हे फिफ्टीचं आहे, हे फॉर्टी फायचं आहे आणि हे डिपर आहे.
डिपर आहे. कसे ते? ह्याला डीप करायचं का?
हे हे फिफ्टीनचं आहे, फिफ्टीन रुपीज डिपर.
हां, ओके, ब्राउनी डिपर आहे.
हे ब्राउनी डिपर आहेत, ब्राउनी डिपर. सो छोटे छोटे लहान लहान पोरं जे आहेत ते टेस्ट करू शकतात.
बरं,
अं, एवढं तर खाणार नाही आहेत.
हां हां.
<laughs>
तर नक्कीच तुम्हाला जर हे काही डोनल्ड्स आहेत ना हे?
हो, हे डोनट्स आहेत, हे केक सिकल आहेत.
ओके ओके, केक्सिकल आहे, डोनल्ड्स वगैरे आहेत, अजून चॉकलेट्स आहे.
हो, ब्राउनी आहे, डिपर आहे.
ओके, ब्राउनी वगैरे आहे. जर हे तुम्हाला काही पाहिजे असेल पदार्थ तर नक्कीच तुम्ही स्टॉल नंबर तीनला येऊन इकडे व्हिजिट करू शकता. Thank you.
Thank you.
आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई, आपल्या स्टॉलवरती काय काय आहे?
नमस्कार. माझ्या स्टॉलवरती कोकण मेवा आहे पूर्ण, थालीपीठाची भाजणी आहे, हे मसाला गरे आहेत, साधे गरे आहेत, हे मँगो रोल आहे, हां, ही लसूण चटणी आहे, ही कढीपत्ता चटणी आहे, गोडा मसाला.
हां हां, मँगो रोल, लसूण चटणी आहे, कढीपत्ता चटणी आणि गोडा मसाला. कसे ते?
हे लसूण चटणी, कढीपत्ता चटणी आहे, ही चाळीस रुपये शंभर ग्रॅम.
चाळीस रुपये शंभर ग्राम,
गोडा मसाला आहे शंभर ग्रॅमचे सत्तर रुपये.
सत्तर रुपये. बरं, आणि फणसाचे
आणि मसाला गरे आहेत हे शंभर ग्रॅमचे शंभर रुपये.
शंभर ग्रामचे शंभर रुपये.
हां, आणि साधे गरे आहेत शंभर ग्रॅम नव्वद रुपये.
बरं, शंभर ग्राम नव्वद रुपये.
हां,
बरं, आणि ह्याच्यात काय आहे?
ह्याच्यामध्ये आहे मँगो पल्प, म्हणजे कैरीचं पन्ह.
मँगो पल्प पण ना. बरं, कसं आहे ते?
हां, हे चाळीस रुपये, वीस रुपये, म्हणजे तुम्ही जसं घ्याल तसं आहे.
बरं, जसं घेणार तसं आहे.
हां.
बरं, जर तुम्हाला कैरीचं पन्हं पाहिजे असेल तर तेही त्यांनी ठेवलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन भेट देऊ शकता. स्टॉल नंबर आहे दहा. Thank you. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, स्वामी सखीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आम्ही नेहरू नगर इथे आलेलो आहोत आणि आम्ही वेरियस टाईप्स ऑफ साड्या आणलेल्या आहेत. तक्षशिला जे आता खूप जास्त आहेत, म्हणजे जास्त चालली आहे त्या ह्याच्यामध्ये ट्रेंडिंग आहे, त्याच्यामधले आपण आणलेले आहे.
Trending चालू आहे.
बनारसी आहेत आपल्याकडे, ब्लाऊज पॅचेस आहेत, तसेच वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी आहे, इनविजिबल मंगळसूत्र आहे, हँडमेड्स आहेत आपल्याकडे.
बरं. ज्वेलरी आहे. बरं, साधारण काय आहे? ओके.
हे खास आता इनविजिबल मंगळसूत्र आले आहेत ते आहेत.
काय स्टार्टिंग प्राइस आहे याची?
ही सिक्स्टी फाय आहे आणि विथ इयरिंग्स जर आपण घेतलं तर ते तीनशे पाच तीनशेपर्यंत पण आहे.
सिक्स्टी फाय आहे.
आपल्याकडे हँडमेड जे आहे ती ज्वेलरी आहे. त्याचप्रमाणे हेअर डेकोरेशन आहे, हँडमेड हेअर डेकोरेशनचं आहे.
बरं, हेअर एक्सेसरीज आहेत आपल्याकडे.
वेगवेगळ्या प्रकारची हां वेगवेगळ्या एक्सेसरीज आहेत.
हे ब्रोच आहे, म्हणजे कोपा बोलतात ना याला, कोपा.
ब्रोच आहे, हां कोपा कोपा आणि अगदी शंभर शंभर रुपयापासूनचे आपल्याकडे गळ्यातलं आहे, ठुशी आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या पर्सेस आहेत आपल्याकडे.
बरोबर. बरोबर.
अगदी वेट नसलेला आंबाडा आहे, पोलन आहे. त्याचप्रमाणे आपण रिटर्न गिफ्ट्स देतो. लग्न वास्तुशांतीसाठी जर आपल्याला रिटर्न गिफ्ट द्यायचे असेल तर आपल्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत. त्याच्यामध्ये आता सध्या सिल्वर मटेरियल खूप चालू आहे. त्यात ताटली, कलश, वाटी ह्याचा कॉम्बो आपण करून देतो.
काय प्राइस आहे याची?
ह्याचे आपण घेऊ तसे कलर कलर्स जसा घेऊ त्याप्रमाणे आहे, पण स्टार्टिंग आपण फाय फिफ्टीपासून स्टार्ट आहे कॉम्बोमध्ये.
बरं.
आपल्याकडे सरस्वती बॅग्स आहेत, बांधणी बॅग्स आहेत, ट्रॅव्हल बॅग्स आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे बारा साड्या एकत्र राहतील असं साडी कवर आहे.
साडी कवर. बरं. आणि ताई, ह्यांची काय स्टार्टिंग प्राइस आहे साड्यांची?
आपल्याकडे स्टार्टिंग प्राईस आहे ती थाउजंडपासून चालू होत आहे, पण थाउजंड ते वन थाउजंड फाय हंड्रेडमध्येच या सगळ्या साड्या आहेत.
हजार. आणि विथ ब्लाऊज आहेत?
विथ ब्लाऊज आहे.
बरं. तर अशा साड्या तुम्हाला वगैरे काही घ्यायच्या असतील तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या या स्टॉल इकडे व्हिजिट देऊ शकतात. Thank you. आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई, काय काय आपल्या स्टॉलवर?
नमस्कार. आपल्या स्टोअरवरती बॅगा आहेत, हँडपर्स आहेत.
हां,
बॉटलसाठी ठेवायला फक्त सिंगल बॉटल ठेवायला एक बॅग आहे.
बॅग आहे. काय प्राइस आहे याची?
हां, याची आहे पन्नास.
पन्नास रुपये.
हां, ह्या हँडपर्स आहेत आणि ह्या स्पेशली ज्यूटच्या आहेत.
बरं. हां, ज्यूटचे आहे.
हां, ह्या आपल्या मोबाईल ठेवायला बॅग आहेत.
बरं, कसे ते?
त्याच्यानंतर ह्या पन्नास रुपये ह्या पण.
पन्नास रुपये.
हां, आणि ह्या आपल्याला आत्ता स्पेशली म्हणजे आपल्याला पावसाळ्यासाठी म्हणून ही बॅग आहे आणि ही टोटली ज्यूटची बॅग आहे.
ज्यूटची आहे.
ही हंड्रेड रुपीजला आहे, शंभरला.
शंभरला.
ह्या पण पावसाळ्यासाठीच आहेत. ह्या एक नवीन आत्ता निघाल्या आहेत. ह्या पूर्ण आतमधून पण वॉशेबल आणि वॉटरप्रूफ आहे.
What okay. काय किंमत आहे याची?
ह्या दोन्ही याचे शंभर शंभर.
शंभर शंभर.
हां, ही पण आहे, ही कॉटनमधली बॅग आहे.
बरं. कॉटनमध्ये.
हां,
बरं. काय किंमत आहे याची?
ही ऐंशी रुपयाला आहे.
ऐंशी रुपये.
हां, आणि ही कॉटनमधलीच आहे पण ही हँडमेड आहे आणि ह्याचं कलर किंवा काही जात नाही.
आणि हँडमेड आहे. बरं
हे जसं आहे तसंच वॉश केल्यानंतर सुद्धा ही प्रिंट जी आहे ती तशीच राहते.
बरं.
त्याच्यानंतर ह्या ज्या आहेत ह्या आपल्या बिग बॅग आहेत, मोठ्या, म्हणजे आपण आता काही काय ह्याची शंभर.
बिग बॅग आहे. काय किंमत आहे याची? प्राईस शंभर रुपये.
हां, आणि ह्या ज्या आहेत त्या ट्रॅव्हल बॅग आहेत, म्हणजे आपण एक तीन चार दिवसाचे कपडे आपण सहज याच्यामध्ये ठेवू शकतो.
बरं. ट्रॅव्हल बॅग राहू शकतो. ओके. आणि वॉशेबल आहे?
हां, हो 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 वॉशेबल आहे, टोटली वॉशेबल आहे.
बरं. काय किंमत आहे याची?
याची पण एकशे वीस.
एकशे वीस रुपये.
यस.
बरं. तर छोट्या bag, टिफिन बॅग.
ह्या ज्या आहेत या छोट्या आहेत टिफिन bag आहेत, म्हणजे एक टिफिन आणि आपण बॉटल सुद्धा ठेवू शकतो याच्यात.
ओके. तर अशी टिफिन बॅग वगैरे पाहिजे असतील तर कोणतेही पाउचेस वगैरे पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही त्यांच्या या स्टॉलला व्हिजिट करू शकता तिकडे.
यस.
आणि कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर?
हो हो ऑनलाईन पण आपण देऊ शकतो. आपली एक वेबसाईट आहे, ती मी पाठवू शकते.
बरं. तर त्या वेबसाईटवर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता किंवा स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता.
व्हिजिट करू शकतो.
Thank you. आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार, आपका नाम?
नमस्ते, दिनेश जगवानी, कल्याण से आया हूँ मैं।
ओके
मैं ब्रांड का नाम है rich nuts and chocolates.
Okay.
And brownie बनाते हैं होममेड, चोको केक्स हैं, then homemade date chocolates हैं, आम पापड़ अवेलेबल है, ग्रेनुला अवेलेबल है, मूसली अवेलेबल है, केक्स अवेलेबल हैं, स्टोन चॉकलेट्स हैं, then काजू है, two fifty two fifty grams and chalk बादाम है,
ओके. आणि काजू आहे. काय प्राईस आहे? okay. बदाम,
ये मूसली मूसली भी है।
मुसली पण आहे. बरं. आणि इकडे किचन्स आहेत ना?
यस, ये resin product resin resin products है।
okay. Raise रेझिन प्रोडक्ट्स आहेत. आणि काय प्राईस आहे याची?
यस यस, इसका की चेन सिक्सटी रुपीज़, कोई भी लीजिए आप.
कोणतं पण घ्या, साठ रुपये.
हाँ यस, ब्रेसलेट्स हैं अलग अलग शेप के।
ओके. ब्रेसलेट्स आहेत.
यस, ये भी नेकलेस है।
बरं. नेकलेस आहेत ना हे? ओके.
यस, एटी रुपीज़ ओनली.
काय प्राईस आहे? ऐंशी रुपये.
हाँ, मुखवास है, कोई भी मुखवास फोर्टी रुपीज़ का, चालीस रुपये का।
बरं. मुखवास फोर्टी रुपीज. ओके. चाळीस रुपये. ओके. हे काय?
ये ये वही है, मुस्ली ग्राउंड ग्रेनुला है, Half K G.
okay. Half K G कसं आहे?
Yes, two hundred rupees.
चारशे रुपये.
यस,
बरं. तर असे काही तुम्हाला पदार्थ पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता किंवा तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात.
कॉन्टैक्ट नंबर है nine nine seven zero three zero four seven seven five.
Okay, thank you.
Thank you.
ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार काका.
नमस्कार. स्टार हेल्थ इन्शुरन्स ही एक स्टँड अलोन मेडिक्लेम कंपनी आहे, जे जी एकोणीस वर्षाची झाली आहे यावर्षी. आम्ही आणि आमच्याकडे फॅमिली करता, सिनियर सिटीजन्स करता ॲक्सिडेंट पॉलिसीज, नंतर डाय डायबेटीस पेशंट करता डायबेटिक सेफ पॉलिसी, त्यानंतर का ज्यांचं हार्टचं ऑपरेशन्स झालेली आहेत, open heart surgery, stent stent घातलेले आहेत, त्यांच्याकरता कार्डियाक केअर पॉलिसी आहे. त्यानंतर कॅन्सर कॅन्सर केअर पॉलिसी आहे. ज्यां ज्यांचा कॅन्सर हा मेडिकेशनने बरा झालेला आहे अशा पेशंटकरता आमच्याकडे पॉलिसीज आहेत. आणि मुख्य म्हणजे फक्त फक्त आणि फक्त मेडिक्लेम हाच आमचा बिझनेस असल्यामुळे आमचा पूर्ण फोकस हा सर्व्हिस देण्याकडे असतो. चौदा हजार पाचशेच्या वर हॉस्पिटल्सचं स्ट्रॉंग नेटवर्क पॅन इंडिया आहे आमचं आणि त्यामुळेच ही कंपनी गेले चार वर्ष सतत स्टँड अलोन कं कंपन्यांमध्ये सतत नंबर वनमध्ये आहे. आणि आपल्या याचं याचं एकमेव कारण हे आहे की आमचा जो जास्तीत जास्त शेअर जो आहे हा जास्तीत जास्त शेअर हा रिटेल कलेक्शनमध्ये आहे. त्यामुळेच आम्ही अभिमानाने सांगतो की आमचे ग्राहक हेच आमचे अँबॅसेडर आहेत. Thank you.
आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला ज्वेलरीचा स्टॉल बघायला मिळतो आणि इकडे आपण खूप सुंदर असे नेकलेस बघतोय. कशामध्ये आहे नेकलेस?
हे सगळे ऑक्सिडाईजचे नेकलेस आहेत.
ओके ओके आहे ओके
हां, हे एडीचे आहेत, अमेरिकन डायमंड हे आणि हे सेमी प्रेशस स्टोन्स आहेत सगळे.
बरं. आणि काय रेंज असेल यांच्यात?
हे सगळे फाईव्ह हंड्रेडपासून चालू आहेत. हे रिंग्स आहेत, हे सगळे हंड्रेडपासून चालू आहेत, हंड्रेड टू हंड्रेड थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये. माझ्याकडे चेन्स पण आहेत, ते आहेत around three hundred starting range आहे त्याची. आणि हे हँड कडाज आहेत, ब्रेसलेट्स कडाज आहेत, त्याची पण स्टार्टिंग रेंज थ्री हंड्रेडपासून आहे.
ओके, तीनशे रुपये. बरं. आणि हे कसे आहेत कानातले?
हे सगळे वेगळे वेगळे रेंजेस आहेत. तर हे एटी रुपीजचे आहेत, हे अँटी टार्निश हे फोर हंड्रेडचे आहेत, हे ऑक्सिडाईजचे आहेत माझ्याकडे, हे स्टार्टिंग वन फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे.
ओके, वन फिफ्टीपासून.
हो, हे पण आहे, हे टू फिफ्टी थ्री हंड्रेड या रेंजमध्ये आहे.
ओके ओके, अडीचशे तीनशेच्या रेंजमध्ये.
जी.
बरं, तर खूप सुंदर असं तर आपण हा ज्वेलरीचा स्टॉल बघितला. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणतीही ज्वेलरी आवडली तर नक्कीच तुम्ही स्टॉल नंबर सोळाला व्हिजिट करू शकता. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.